डहाणू रेल्वे स्थानकावर एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. डहाणू रेल्वे स्थानकात शाळकरी मुलीच्या जीवावर ही बेतणारी घटना होती. या घटनेवर रेल्वे प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष असल्याचे पाहायला मिळाले. डहाणू रेल्वे स्थानकावर आज सकाळच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार घडला. डहाणू स्थानकावर पालघरच्या दिशेने जाणारी लोकल पकडण्यासाठी जाणाऱ्या एका शाळकरी मुलीचा मोबाईल धक्का लागून थेट रेल्वे ब्रिजवरून खाली पडला आणि स्थानकावर उभ्या असलेल्या लोकल ट्रेनच्या छतावर जाऊन अडकला. विशेष म्हणजे त्या ठिकाणी हाय टेन्शन म्हणजेच 2500 व्होल्ट विद्युत वाहिनी चालू स्थितीत होती. मुलींनी मोबाईल परत मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. तिने तत्काळ स्थानिक रेल्वे कर्मचाऱ्याची मदत देखील मागितली, मात्र दुर्दैवाने कुणीही पुढे सरसावले नाही. अखेर एक मुलगी स्वतः 5 ते 7 फूट लांब ॲल्युमिनियम पट्टी घेऊन मोबाईल काढण्याचा प्रयत्न करू लागली. हे प्रकरण अत्यंत धोकादायक होते आणि कुठलीही मोठी दुर्घटना घडू शकत होती. जवळ उभ्या असलेल्या नागरिकांनी वेळीच समज देत तिला थांबवले. पुनश्च त्या मुलीने रेल्वे कर्मचाऱ्याच्या कार्यालयात जाऊन मदत मागितली, तरीही कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. त्यानंतर एक स्थानिक व्यक्ती एका बांबूच्या काठीच्या सहाय्याने मोबाईल उतरवण्याचा प्रयत्न करू लागला, मात्र रेल्वे पोलीस त्याला अडवत तिथून निघून गेला. शेवटी एका तरुणाने स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्या एका तरुणाला खांद्यावर घेऊन ट्रेनच्या जवळ चढवले आणि डब्यावर अडकून पडलेला मोबाईल उतरवून त्या मुलीपर्यंत पोहोचवला. या संपूर्ण प्रकरणात रेल्वे प्रशासनाची भूमिका केवळ बघ्याचीच राहिली. जर नागरिकांनी प्रसंगावधान न दाखवले असते तर हा प्रकार जीवघेणा देखील ठरू शकला असता. या घटनेमुळे स्थानिक प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत रेल्वे प्रशासन किती गंभीर आहे हे पाहायला मिळाले. याआधीही लोकलच्या डब्यावर चढलेल्या नागरिकांचा मृत्यू झाल्याच्या घटना अनेक वेळा समोर आल्या आहेत. मात्र असे असतानाही रेल्वे प्रशासन आणि रेल्वे सुरक्षा बल लोकल उभी असताना कोणतीच काळजी घेतली नसल्याचे समोर आले आहे.
चलो भाई, गिरा इधर से।
लड़की का मोबाइल है।
किसका? किसका फोन गिरा?
लड़की का।
उसका ही।